नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. radiomarathi या यूट्यूब वाहिनीच्या माध्यमातून मनोरंजन जगतातल्या अनेक घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बिग बॉसचा नवीन सीझन सुरू झाला आहे आणि या सीझनची जोरदार सुरुवात देखील झाली आहे. बिग बॉसच्या घरातील सुरुवातच आव्हानांपासून झाली हे तर तुम्हाला ठाऊकच आहे. घरात पाणी नाही, त्यानंतर नाश्ता देखील नाही. दरम्यानच्या मोकळ्या वेळेत स्पर्धक एकमेकांशी संवाद साधताना दिसले. एकमेकांशी ओळख निर्माण करण्याचा सर्वजण प्रयत्न करत होते. त्यातच पॅडी कांबळे, surajchavan, योगिता चव्हाण आणि घरातील काही सदस्य गप्पा मारताना दिसले. त्यावेळी सूरजनं आपल्या आयुष्याची कहाणी सर्वांना सांगितली आणि ती कहाणी ऐकून अनेक जण आश्चर्यचकित राहिले. सूरजला आपण सर्व टिकटॉकच्या काळापासून ओळखताय. टिकटॉकच्या शॉर्ट्स व्हिडिओमुळे सूरज चांगलाच प्रसिद्ध झाला होता. सूरजभोवती प्रसिद्धीचं वलय चांगलंच होतं. त्यावेळी एखाद्या कार्यक्रमासाठी उद्घाटन करण्यासाठी आपण ऐंशी हजार रुपये घ्यायचो असं सूरजनं सांगितलं. त्यावेळी स्पर्धक आणि प्रेक्षक सुद्धा आश्चर्यचकित झाले. आताही मला दिवसाचे तीस ते पन्नास हजार रुपये मिळतात असं सूरजनं सांगितलं. मात्र अनेकांनी त्याची फसवणूक केल्याचंही तो बोलून गेला. सूरजसारखे अनेक तरुण आपल्या आसपास आहेत जे यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बनवताना दिसतात. मात्र हे सर्व करत असताना त्यांच्या आयुष्याची कहाणी आपल्याला ठाऊक नसते. सूरजनं हे देखील सांगितलं की त्याचे आई, वडील, आजी कोणीही नाही आहे. त्याला पाच बहिणी आहेत आणि त्याला त्याच्या बहिणींची खूप काळजी आहे. सूरज हा इतर स्पर्धकांपेक्षा थोडासा वेगळा आहे. तो निर्णय घेऊ शकत नाही असं स्पर्धकांनी ठणकावून सांगितलंय आणि त्याला बादसुद्धा केलं. आता बिग बॉसनं धनंजय पवार, सूरजला आणि परदेशी पाहुणी हिला सुद्धा वेगळं केलंय. आता हे तिघं जण मिळून काय करणार आहेत हे तर इंटरेस्टिंग आहे. मात्र बिग बॉसच्या या सीझनच्या माध्यमातून गुलीगत सूरजची कहाणी मात्र प्रेक्षकांना ऐकायला मिळाली. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी radiomarathi यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर देखील करा.